नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. छत्रपती शिवाजी महाराज नेमके कोणाचे? ते मराठा की Marathi, महाराष्ट्राचे की हिंदुस्थानचे, की छत्रपतींच्या नावाने दुकान चालवणाऱ्या दुकानदारांचे? अलीकडे तर उबाठा गटाचे काही नेते छत्रपतींचे पेटंट घेतल्यासारखे वागत असतात. गेल्या दहा वर्षातल्या घडामोडींकडे जर आपण नजर टाकली, घटनाक्रमाकडे जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येतं की पंतप्रधान Narendra Modi यांनी छत्रपतींचा इतिहास देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आता तर त्यांचं कर्तृत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व मोदी जागतिक पटलावर मांडण्याच्या तयारीत आहेत. त्या तुलनेमध्ये उबाठा गटांच्या नेत्यांचं जर आपण कर्तृत्व पाहिलं तर ते शिववडा आणि शिवथाळी याच्या पलीकडे त्यांची झेप जाताना दिसत नाही. सांगायला अत्यंत आनंद होतो की केंद्र सरकारने पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केलेला आहे, त्यांना लवून मुजरा केलेला आहे आणि पंतप्रधान Narendra Modi यांनी आपल्या लाडक्या दैवताला साष्टांग नमस्कार घातलेला आहे. आपल्याला माहिती असेल की युनेस्कोची जागतिक वारशाची एक भली मोठी यादी आहे. जगातल्या प्रत्येक देशातला वारसा या यादीत नोंदवला जातो आणि या यादीमध्ये अनेक महत्त्वाच्या वास्तूंचा उल्लेख आहे. आता या यादीमध्ये छत्रपतींच्या काही गडकोटांचा समावेश व्हावा असा प्रस्ताव केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने युनेस्कोला पाठवलेला आहे. याचाच अर्थ काय, तर छत्रपतींचं कार्य ज्याची चर्चा कालपर्यंत फक्त भारतामध्ये होती ती आता जागतिक स्तरावर जाणार आहे. छत्रपतींचा इतिहास जागतिक पटलावर मांडला जाणार आहे. केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने युनेस्कोला पाठवलेल्या यादीमध्ये अनेक महत्त्वाच्या किल्ल्यांचा समावेश आहे. याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या किल्ल्यावर झाला तो शिवनेरी किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी असा खिताब ज्याला होता तो रायगड किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला ज्या किल्ल्यावर फाडलं तो प्रतापगड आणि प्रतापगड काबीज केल्यानंतर छत्रपती महाराज ज्या पन्हाळा किल्ल्यापर्यंत दौडत गेले आणि तो किल्ला काबीज केला तो पन्हाळासुद्धा या यादीमध्ये आहे. कोकणच्या समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले सिंधुदुर्ग, विजयदुर्ग हे किल्ले आणि याशिवाय सुवर्णदुर्ग, खांदेरी, साल्हेर आणि जिंजीचा या यादीमध्ये समावेश आहे. जिंजीचा किल्ला हा तामिळनाडूमध्ये आणि या किल्ल्याचा एक इतिहास आहे. आपल्याला माहिती आहे की थोरल्या छत्रपतींनी आयुष्यभर आदिलशाही, निजामशाही आणि मुघलांशी सामना केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब महाराष्ट्रामध्ये दाखल झाला हिंदवी स्वराज्य काबीज करण्यासाठी. औरंगजेबाने महाराष्ट्रातले किल्ले भराभर घ्यायला सुरुवात केली. औरंगजेबाच्या काळामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना कैद करण्यात आलं आणि त्यांना अत्यंत हालहाल करून मारण्यात आलं. संभाजी महाराजांना औरंगजेबाने असं सांगितलं होतं की तू धर्मांतर कर, मी तुझं भलं करतो. परंतु छत्रपती संभाजी धर्माभिमानी होते.
जीव वाचवण्यासाठी इस्लाम पत्करण्यापेक्षा त्यांनी स्वधर्मामध्ये बलिदान करणं पसंत केलं. औरंगजेबाने त्यांचे प्रचंड हाल केले, परंतु ते हाल सोसून छत्रपती संभाजी अखेरपर्यंत हिंदू राहिले, हिंदू म्हणून मेले. म्हणून छत्रपती संभाजींना आपण धर्मवीर संभाजी महाराज म्हणतो. छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर महाराष्ट्राची धुरा छत्रपती राजाराम महाराज यांच्या हाती आली आणि त्याच दरम्यान महाराष्ट्राची राजधानी रायगड हा मुघलांच्या ताब्यामध्ये गेला होता. महाराष्ट्रातले अनेक गडकिल्ले पडले होते आणि त्याच्यामुळे राजाराम महाराजांनी थेट दक्षिणेकडे धाव घेतली. त्यांनी जिंजीचा आश्रय घेतला आणि हाच तो किल्ला आहे ज्या किल्ल्यातून राजाराम महाराज यांनी स्वराज्याचा कारभार सुरू ठेवला, औरंगजेबाशी संघर्ष सुरू ठेवला. छत्रपती राजाराम यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी तारा राणी यांनी संघर्षाची धुरा हाती घेतली आणि या रणरागिणीने असामान्य पराक्रम गाजवला. मुघल सैन्याला सळो की पळो करून सोडलं. मराठ्यांच्या तलवारीने औरंगजेबाची मस्ती उतरवली, त्याच्या मुघली सैन्याची मस्ती उतरवली. आणि हा संघर्ष इतका जबरदस्त होता की औरंगजेब कंगाल झाला. टिचभरचं हिंदवी स्वराज्य चिरडण्यासाठी औरंगजेब दख्खनेत आला होता आणि हे स्वराज्य आपण मातीत मिसळू असा त्याचा अहंकार होता. परंतु औरंगजेबाचं हे स्वप्न त्याच्यासह या मातीमध्ये गाडलं गेलं. सत्तावीस वर्ष संघर्ष करून मराठ्यांनी औरंगजेबाला पाणी पाजलं आणि महाराष्ट्राच्या मातीतच औरंगजेब गाडला गेला. मुघलांच्या कोट्यावधी संपत्तीची इथेच माती झाली. औरंगजेबानंतर मुघली सल्तनतीचा अस्त व्हायला सुरुवात झाली आणि हा अस्त होतोय हे पाहूनच औरंगजेब इहलोकी गेला. मराठ्यांनी पुढे इतका पराक्रम गाजवला की दिल्लीचा बादशाह कोण हे Marathi ठरवत होते. दिल्लीचा बादशाह फक्त कठपुतली झाला आणि खरी सूत्र मराठ्यांच्या हाती आली. मराठ्यांनी असा जबरदस्त पराक्रम गाजवला होता आणि महाराष्ट्रातले हे गडकिल्ले त्याच पराक्रमाचे साक्षी आहेत. महाराष्ट्रातले गडकिल्ले हे छत्रपती शिवरायांच्या अतुलनीय पराक्रमाचे, त्यांच्या दूरदृष्टीचे, त्यांच्या गनिमी काव्याचे आणि त्यांच्या रणनीतीचे साक्षी आहेत. हे गडकिल्ले साक्षी आहेत मावळ्यांच्या पराक्रमाचे, त्यांच्या त्यागाचे आणि त्यांच्या बलिदानाचे. हे किल्ले कुठे कुठे आहेत? हे किल्ले आहेत सह्याद्रीच्या पर्वतराजीमध्ये, हे किल्ले आहेत पश्चिम घाटामध्ये, हे किल्ले आहेत कोकण किनारपट्टीमध्ये, हे किल्ले आहेत दक्षिणेच्या पठारावर. आणि या किल्ल्यांनी एक खूप मोठं काम केलेलं आहे. महाराष्ट्राच्या या भूमीवर इस्लामचं हिरवं सावट आलं होतं. हे सावट मराठ्यांनी जीवाची बाजी लावून रोखलं, परतवलं आणि नामशेष केलं. हा जो दैदिप्यमान इतिहास आहे तो पिढ्यान पिढ्यांना सांगण्याचं काम या किल्ल्यांनी केलेलं आहे. हे किल्ले महाराष्ट्राच्या इतिहासाचे साक्षी आहेत. हे किल्ले म्हणजे शिवकालीन वास्तुकलेचे बेलाग आणि बेजोड नमुने आहेतच, परंतु हा इतिहासाचा अनमोल ठेवा आहे. या किल्ल्यांची भक्कम तटबंदी, बुरुज, बालेकिल्ले, त्यावरच्या पायवाटा, या किल्ल्यांवर बांधण्यात आलेली मंदिरं, बारमाही विहिरी, कोठारं हे सगळंच अद्भुत आहे. हे किल्ले म्हणजे अशा प्रकारचं धन आहे जे पुढच्या पिढीसाठी सुरक्षित ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. जर युनेस्कोच्या यादीमध्ये या किल्ल्यांचा समावेश होतो तर हे धन पुढच्या अनेक पिढ्यांसाठी सुरक्षित केलं जाईल. या किल्ल्यांचा दैदिप्यमान इतिहास आहे, याच्या दंतकथा आहेत, याचे पोवाडे आहेत. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने दुकान चालवणारे Uddhav Thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तेव्हा या किल्ल्यांचं संवर्धन होईल, महाराष्ट्र सरकारचं या किल्ल्यांकडे लक्ष जाईल अशी अपेक्षा होती. परंतु संवर्धन तर खूप दूर राहिलं. अडीच वर्षाच्या मविआच्या राजवटीमध्ये या किल्ल्यांवर मजारींचं अतिक्रमण झालं. प्रत्येक किल्ल्यांवर नव्या मजारी निर्माण झाल्या, नव्या मजारी ठोकण्यात आल्या आणि या बांधकामांकडे, या अतिक्रमणांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. किल्ल्यांचं संवर्धन होणार ही आशा तर दूरच राहिली, या किल्ल्यांचा कब्जा केला जाईल की काय अशी भीती या काळामध्ये शिवभक्तांच्या मनामध्ये निर्माण झालेली. एका बाजूला हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने दुकान चालवणारे दुकानदार आहेत, दुसऱ्या बाजूला पंतप्रधान Narendra Modi. पंतप्रधान Narendra Modi हे मोसमी शिवभक्त नाही आहेत, ते अंतर्बाह्य शिवभक्त आहेत. आपल्याला आठवत असेल की भाजपने दोन हजार चौदा पूर्वी Narendra Modi यांच्या नावाची घोषणा केली पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून आणि त्याच्यानंतर सर्वप्रथम Narendra Modi रायगडावर गेलेले. आदरणीय संभाजी गुरूंनी रायगडावर एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं. Narendra Modi त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर Narendra Modi बराच काळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगडावरील समाधीसमोर ध्यानस्थ बसले होते आणि काही वेळाने ते उठले. त्याच्यानंतर भाजप नेते Devendra Fadnavis त्यांच्यासोबत होते. फडणवीसांनी त्यांना विचारलं की आपण इतका वेळ तिथे ध्यानस्थ का बसला होतात आणि नेमकं काय चाललं होतं? तेव्हा Narendra Modi असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संकल्प सोडले होते त्यातले अपूर्ण संकल्प पूर्ण करण्याची शपथ मी यावेळी घेतलेली आहे. वाराणसीमध्ये जेव्हा पंतप्रधान Narendra Modi यांनी काशी कॉरिडॉरचं लोकार्पण केलं तेव्हा केलेल्या ऐतिहासिक भाषणामध्ये Narendra Modi असं म्हणाले होते की जेव्हा जेव्हा एखादा क्रूर कर्मा औरंगजेब निर्माण होतो तेव्हा त्याला चोख उत्तर देणारी त्याच्यासमोर एखादे शिवाजी महाराजसुद्धा उभे ठाकतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं Narendra Modi वारंवार स्मरण करतात. अलीकडेच चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर नौदलाचा एक भव्य कार्यक्रम झाला. चार डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारतीय नौदलाने कराची बंदराची विल्हेवाट लावली होती. म्हणजे जेव्हा बांगलादेशचं युद्ध झालं तेव्हाचा प्रसंग आहे. भारतीय नौदलाने कराची बंदराला चांगला दणका दिला होता आणि हा दिवस दरवर्षी नौदलाच्या मार्फत साजरा केला जातो. एकोणीसशे एकाहत्तर नंतर पाच दशकांचा काळ लोटलेला आहे, परंतु या पाच दशकांच्या काळामध्ये नौदलाचा हा कार्यक्रम सिंधुदुर्ग किल्ल्यावर व्हावा हे कुणालाही सुचलं नव्हतं. ते सुचलं फक्त आणि फक्त Narendra Modi यांना, कारण Narendra Modi यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वास आहे. आरमाराच्या बांधणीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं योगदान काय होतं, सागरी सुरक्षेबद्दल त्यांची रणनीती काय होती, याची सविस्तर चर्चा Narendra Modi यांनी यावेळी केली. नरेंद्र मोदींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीची यावेळी वारंवार प्रशंसा केली. नौदलाच्या ध्वजावर आज छत्रपतींची राजमुद्रा अंकित आहे, त्याचं श्रेयसुद्धा Narendra Modi यांनाच. महाराजांचा इतिहास सर्वदूर पोहोचवण्यामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं योगदान हे असं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा छत्रपतींच्या नावाने दुकान चालवणाऱ्यांची सत्ता आली तेव्हा त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला काय दिलं तर शिवथाळी, आणि या शिवथाळीमध्ये सुद्धा फाळके मारण्याचं काम केलं.
अलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची जात अनेकांना आठवत असते. आमच्या मते छत्रपती शिवाजी महाराज हे प्रभू रामचंद्रांच्या कुळाचे आहेत आणि त्यांनी आयुष्यभर मुघलांच्या ताब्यामध्ये जी तीर्थक्षेत्र आहेत ती सोडवण्याची स्वप्न बघितली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर पस्तीस वर्षाने रामचंद्र नीलकंठ अमात्य यांनी कोल्हापूरकर छत्रपती यांच्या आदेशानुसार एका ग्रंथाची रचना केली आणि या ग्रंथाचं नाव आज्ञापत्र. आणि या ग्रंथामध्ये असं स्पष्टपणे नोंदवलेलं आहे की काशीचा विश्वनाथ हा मुघलांच्या कचाट्यातून सोडवणं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वप्न होतं. महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार या ग्रंथाचा उचित गौरव करतात आणि म्हणतात की Marathi भाषा आणि Marathi राजकीय वाङ्मय याच्यामध्ये हा ग्रंथ म्हणजे एक अपूर्व लेणं आहे. रामचंद्र नीलकंठ अमात्य यांच्या आज्ञापत्र या ग्रंथामध्ये ज्या तीर्थक्षेत्र मुक्तीचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं अशी नोंद आहे, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आज कोण करतंय? Narendra Modi करतायत. अयोध्या Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये मुक्त झाली आणि आता काशी विश्वेश्वर आणि मथुरेची कृष्ण जन्मभूमी मुक्त करण्याचं काम सुद्धा त्यांच्याच कार्यकाळामध्ये सुरू आहे आणि ते त्यांच्याच कार्यकाळामध्ये पूर्ण होईल अशी शक्यता आहे. Narendra Modi यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास देशात सर्वदूर पोचवला. आता ते केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जागतिक पटलावर नेण्याचं काम करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व ते जागतिक पटलावर मांडण्याचा प्रयत्न करतायत. Narendra Modi यांनी अयोध्या मुक्त केली, काशी विश्वेश्वर आणि कृष्ण जन्मभूमी मुक्त होण्याच्या मार्गावर आहे. परंतु याच वेळी छत्रपती शिवाजी महाराजांची दुकानदारी करणाऱ्यांच्या कचाट्यातून सुद्धा नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला मुक्त करण्याची गरज आहे. याचा अर्थ असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, त्यांचा इतिहास, या इतिहासाचा सुगंध जो फक्त कालपर्यंत महाराष्ट्रामध्ये दरवळत होता तो Narendra Modi यांच्या कार्यकाळामध्ये अवघ्या देशात दरवळू लागला आणि उद्या तो जगभरामध्ये दरवळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे सगळ्या जगाच्या समोर येणार आहे आणि हे जगाच्या समोर मांडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांचे निस्सीम भक्त असलेल्या Narendra Modi यांच्या सरकारने केलेलं आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल Chhatrapati Shivaji Maharaj की जय.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.